OT ready आहे? Yeah. Okay, let's see. Emergency laparotomy करावी लागेल.
Sure, ma'am.
तळपत्या उन्हात मिळाली एक सावली, गोड आनंदाची जणू झुळूक आली. तुझ्या येण्याच्या चाहुलीने भरावे मन, अपेक्षांचे तू आहेस.
हाय बाबा.
हॅलो बेटा.
तुम्ही डायबिटीसचं औषध घेतलं?
तळपत्या उन्हात
घेतला ना.
काय बाबा,
किती काळजी घेतेस ना तू माझी.
तुमच्याकडूनच शिकले. लहानपणापासून तुम्हीच काळजी घेताय ना माझी. आता माझी पाळी.
मॅम, इमर्जन्सी आहे, लवकर या.
बाबा, I have to go.
शाबास बेटा.
जे आपल्या माणसांच्या आधी दुसऱ्यांची काळजी घेतात त्यांना सिप्ला सल्यूट करते. सिप्ला, 1935 पासून देशाच्या आरोग्यासोबत.